ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
विनायकमहं चिन्तामणिं थेवरम् लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं.
कंजारभाट समाजसेवा मंडल अध्यक्ष भूषण उर्फ रिंकू गारुंगे भाट व सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने अंबरनाथमध्ये गणरायाच्या विसर्जनाची भव्य दिव्य शोभायात्रा थाटामाटात काढण्यात आली. या मंडळाला 49 वर्ष झाली असल्याने यावर्षी कंजारभाट समाजसेवा मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात हनुमान मंदिर वांद्रापाडा येथून करण्यात आली.
या मंडळामार्फत 7 दिवसांच्या गणपती विसर्जन सोहळ्यामध्ये लोकगीत, गरबा, सांस्कृतिक व धार्मिक अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कलाकारांनी आपली कला व नृत्य सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच तारक मेहता का उलटा चष्मा शोचे कलाकार पिंकू व सोनू यांनी उपस्थित राहून या विसर्जनाची शोभा वाढवली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार आदी जयघोषणासह गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. हा निरोप चिंचपाडा खदान या ठिकाणी करण्यात आले असून हा सोहळा शांततेत आणि उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कंजारभाट समाजसेवा मंडळ अध्यक्ष भूषण उर्फ रिंकू गारुंगे भाट, उपाध्यक्ष सागर गगडे, कार्याध्यक्ष योगेश इंद्रेकर, सुशील इंद्रेकर, सचिव नानू गगडे, सहकार्याध्यक्ष नानू मछरे, सल्लागार सुनील गगडे, सभासद कीर्तन भाट, मंथन भाट, मेघराज भाट, विकी गगडे, विनायक तांचीकार, संदीप बटुंगे यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमादरम्यान भाजपाचे विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष लक्ष्मण पंत, समाजसेविका देविका भूषण उर्फ रिंकू गारुंगे भाट यांच्यासह अनेक मान्यवर, मंडळाचे सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते व वांद्रापाडा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कंजारभाट समाजसेवा मंडळ अध्यक्ष भूषण उर्फ रिंकू भाट, समाजसेविका देविका भाट तसेच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेश भक्तांचे, रहिवाशींचे तसेच पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. तसेच कार्यक्रमास आलेल्या तारक मेहता का उलटा चष्मा शोचे कलाकार पिंकू व सोनू यांच्यामुळे आमच्या कार्यक्रमात चार चांद लागल्याचेही देविका भाट यांनी सांगितले. यावर्षीप्रमाणे दरवर्षी असाच कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
भाई, आप देख ही सकते हो पब्लिक का रिस्पॉन्स और इतना प्यार है, इतना सपोर्ट है हमारे लिए और बप्पा का आशीर्वाद और इन सब का आशीर्वाद है, तो बहुत ही अच्छा लग रहा है और बहुत ही प्यारे लोग हैं, जेन्युइनली बहुत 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 प्यारे लोग हैं यहाँ पर अंबरनाथ में। And thank you so much यार, पूरे अंबरनाथ वासियों को बहुत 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 शुक्रिया। भाई, आपका सबसे ज्यादा शुक्रिया कि आपने यहाँ पर बुलाया और इतने प्यारे लोगों से हमें मिलवाया। Thank you.
भाई को, because he is the one जिन्होंने हमें इनवाइट किया. अगर वो इनवाइट नहीं करते तो इन इतने अच्छे लोगों के बीच में हमें ये विसर्जन सेलिब्रेट करने का मौका नहीं मिलता. एंड जैसा मैंने अभी कहा कि इनकी जो एनर्जी है वो वाह, क्योंकि हम बहुत जगह गए हैं पर ये एनर्जी हमें कहीं फील नहीं होती जो यहाँ अंबरनाथ में फील हुई है. मतलब ईच एंड एवरी बच्चे से लेके बूढ़े तक में वो है कि ये विसर्जन.
विसर्जन and everything. So I loved it and thank you so much, Ambernath, for your love and support and Ganpati Bappa Morya.
इसके वजह से बड़ा सेलिब्रेशन रखा गया और सभी जितने भी हमारे पुलिस प्रशासन और हमारे जो समाज के लोग थे, उन्होंने भी हमें बहुत अच्छे से सहकार्य करा और जो हमारे आए थे, सेलिब्रिटीज आए थे, उनके वजह से तो हमारे कार्यक्रम को और दो चार चांद लग गए। और इसी तरह मैं सबका शुक्रिया अदा करना चाहती हूँ। पुलिस प्रशासन को खास शुक्रिया अदा करना चाहती हूँ, पत्रकार लोगों को धन्यवाद करना चाहती हूँ कि आप सभी के सपोर्ट की वजह से इतना अच्छा कार्यक्रम प्रदर्शन हुआ और हमारा बाप्पा का विसर्जन बहुत सुख से, शांति से और बिना किसी लड़ाई से बहुत अच्छे से विसर्जन तारीफ करने के लायक ही है। इनके बारे में क्या बोलूं? अगर ये नहीं होते तो बहुत मुश्किल होता ये सब कार्यक्रम का आयोजन ये सब। और सच में मुझे लगता है कि इस साल बहुत ही बढ़िया तरीके से विसर्जन हुआ और पूरे अंबरनाथ में हमारा कंजारभाट समाज सेवा बहुत बड़ा नाम रोशन करेगा।
कंजारभाट समाजसेवा मंडळाच्या 49वा वर्ष होता आणि 49व्या वर्षाच्या विसर्जनाच्या भव्य दिव्य या शोभायात्रेमध्ये आज कंजारभाट समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष रिंकू भाट, उपाध्यक्ष सागर गागडे, तसेच आमचे ज्येष्ठ सल्लागार सुनील गागडे, शेखर अभंगे, तसेच नानू गागडे, नानू माछरे, सुशील इंद्रेकर, योगेश इंद्रेकर, सागर गागडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जो विसर्जन सोहळा संपन्न झाला, या विसर्जन सोहळ्यामध्ये ते तारक मेहता उल्टा फेम यामधील कलाकार पिंकू आणि त्यांच्यासोबत कलाकार सोनू हे आज आपल्या या शोभायात्रेमध्ये उपस्थित होत्या. तसेच त्यांच्यासोबत आज आपल्या मध्ये लोकगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम जे राबवले गेले, त्यामध्ये समर इव्हेंटचे पप्पू नवले यांच्या मार्गदर्शनाखाली गौरव पाटील, श्रुती पाटील आणि त्यांची सर्व टीम आज या मिरवणुकीमध्ये सामील झाली. त्यांनी काय कलाकृती आपल्या समोर सादर केली आणि या शोभायात्रेची शोभा वाढवली. आणि हा जो 49वा विसर्जन सोहळा होता, जो सुखरूपरित्या थाटामाटात साजरा केलेला आहे आणि पूर्ण कंजारभाट समाज सेवा मंडळाच्या सर्व नागरिकांचा या सोहळ्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होता. मी मंडळाचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांची, सर्व कार्यकर्त्यांची आम्ही आभार प्रकट करतो की ज्यांनी हा विसर्जन सोहळा संपन्न केला.
यही कहेंगे, हमारे कंजारभाट समाज सेवा मंडल में आज बहुत खुशी आई और वो खुशियां आज विसर्जन में हमको हमारे अध्यक्ष के रिंकू भाट के वजह से मिली. आज हमको फिल्मी स्टार देखने मिले, सेलिब्रिटी देखने मिले, तरह तरह के हमको नृत्य देखने मिले. तो आज हम पूरे कंजारभाट समाज सेवा मंडल के जितने भी महिला है, पुरुष है, आज हम सब खुश है. हम यही सोचेंगे कि हर वक्त, हर हमेशा हमारा अध्यक्ष रिंकू भाट होना चाहिए. जय कंजारभाट, जय सैसमल.
कंजारभाट समाजसेवा मंडळाच्या सार्वजनिक श्री विसर्जनच्या वेळी सिने कलाकार आले होते, तर त्यांचा कंजारभाट समाजसेवा मंडळातर्फे तसेच अंबरनाथ सर्व संपूर्ण रहिवाशातर्फे त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच कंजारभाट समाजसेवा मंडळ हा याचा अलौकिकपणा आहे की श्रीचे विसर्जन हे आमच्या कंजारभाट समाजसेवा मंडळाची सांस्कृतिक आहे आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने आम्ही विसर्जन करतो किंवा आगमन करतो ते अलौकिक असतात. याच्याबद्दल अंबरनाथ शहराला याची ख्याती आहे. आणि या कार्यक्रमामध्ये पत्रकार परिषद तसेच पोलीस प्रोटेक्शन तसेच वाहतूक नियंत्रण कक्ष, ट्रॅफिक पोलीस तसेच अंबरनाथ सर्व नागरिकांचा सहभाग झाला. आणि आमच्या कंजारभाट समाजसेवा मंडळात भाटवाडी, वांद्रापाडा परिसरातील सर्व लहान थोर मंडळी, महिला वर्ग, लहान थोर, वयोवृद्ध, युवक युवती या लोकांनी अत्यंत उत्साहाने आणि थाटामाटाने या श्रीच्या विसर्जनाचा सोहळ्याचा अतिशय अत्यानंद घेतलाय. आणि या कार्यक्रमामध्ये जे टीव्ही स्टार तारक मेहता याचे जे कलावंत आले होते त्यांनीही चांगला प्रतिसाद दिला आणि आपल्या अंबरनाथ रहिवाशांनीही तसेच कोसगाव, वांद्रापाडा, चिंचपाडा या सर्व ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला. त्याबद्दल कंजारभाट समाज सेवा मंडळ यांचा शतशः आभारी मानतो. आणि हा जो सोहळा झाला त्याबद्दल आम्ही कंजारभाट समाजसेवा मंडळातर्फे शतशः आभार मानतो.
कंजारभाट समाजाचा जो उत्साह अंबरनाथ शहराने लाईव्ह पाहिलेला आहे, जेव्हा स्थापना झाली तेव्हाही लाईव्ह लोकांनी बघितलेलं. मी सर्वप्रथम माझ्या समाजाचे, माझे प्रत्येक नागरिकाचे मी आभार व्यक्त करेल की आमचे अध्यक्ष श्री रिंकू प्रेम गारुंगे उर्फ रिंकू भाट यांनी हा जो कार्यक्रम राबवलाय, खरोखरच एकदम भव्य दिव्य कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये बरेच काय नेते आले आणि मित्रमंडळी आले, प्रत्येक पक्षाचे माणसाने आमच्या श्रीचं दर्शन घेतलं आणि सिने कलाकार आले, त्यांचे आभार. सर्वप्रथम मी अंबरनाथ पोलीस स्टेशन त्यांचा खरोखर मी आभार व्यक्त करतो कंजारभाट समाजा वतीने. आणि इचलकरंजी कोल्हापूरमधून आमची नवले, पप्पू नवले समर इव्हेंट, त्यांनी एवढा सहकार करून सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर राबवला, त्याचंही अंबरनाथ प्रशासनाने, अंबरनाथ नगर परिषद, पत्रकार बंधू आणि प्रत्येक नागरिकांनी आम्हाला सहकार केलं, त्याबद्दल खूप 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 मी आभारी आहे. आणि रिंकू भाट हे प्रत्येक वेळी हाच कार्यक्रम असंच राबवणार याचा मी त्याला तुम्हाला गवाही देतो आहे. जय कंजारभाट, जय रिंकू.